नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका देवमाणूस पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. देवमाणूस मधला अध्याय ही मालिका 2 जूनपासून प्रदर्शित झाली असून ही मालिका पहिल्या प्रोमोपासूनच तुफान चर्चेत आहे. या मालिकेतील हिम्मतरावच्या टेलर शॉपचं उद्घाटन करण्यासाठी नुकतीच अभिनेत्री सई ताम्हणकर पोचली होती. आता अजून एक सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा प्रोमो प्रदर्शित झाला. या प्रोमोने प्रेक्षकांचं लक्ष वेधलं. प्रोमोमध्ये अभिनेत्री अलका कुबल यांना पाहून प्रेक्षकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. प्रोमोमध्ये गोपाळ काम करत असतो, तेवढ्यात अलका कुबल तिथे येतात. अलका त्याला विचारतात, ते वर्ल्ड फेमस गोपाळराव टेलर तुम्हीच का? यावर गोपाळ आश्चर्याने म्हणतो, अलकाताई आमच्या गरिबाच्या दुकानावर? अलकाताई त्याला सांगतात की त्या माहेरच्या साडीचा ब्लाऊज शिवण्यासाठी तेथे आल्या आहेत. झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर करत लिहिले, माहेरची साडी घेऊन अलकाताई येणार गोपाळ टेलरच्या दारी. मराठी मालिका विश्वातला हा महासंगम असणार आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर अलका कुबल यांनी मालिकेत कोणती भूमिका असणार याविषयी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. अलका कुबल यांची ही झलक केवळ प्रमोशनसाठी आहे की पुढे काही मोठं सरप्राईज दडलेलं आहे, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.